नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये फुललेला उपमा आपण कसा करणार आहोत त्याची सोपी पद्धत इथं बघत आहोत. त्यासाठी दोन चमचे तेल, जिरे मोहरी, शेंगदाणे थोडेसे छान फोडणी झाल्यावर शेंगदाणे घालायचे. हे छान क्रंची होईपर्यंत सतत हलवत तळून घ्यायचे, म्हणजे सगळीकडून छान क्रंचीनेस याच्यामध्ये येतो. अशा पद्धतीने तळून झाल्यास इथं आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, त्यासुद्धा छान तळून घ्यायच्या. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान क्रंची होईपर्यंत मिरच्याही तळून घ्यायच्या. आता इथं दोन कप रवा, दोन वाटी घेतला आहे मी, तुम्ही मेजरिंग कपनी घेऊ शकता. रव्याचं प्रमाण देखील तुम्ही कमी जास्त करू शकता. आता या स्टेजच चवीनुसार मीठ घालूयात, म्हणजे हे सगळीकडे छान एकत्र होतं. हे सतत हलवत हा रवा छान तेलामध्ये खमंग असा भाजून घेऊयात. तेलही गरम असतं, त्याच्यामुळं रवा छान भाजून तयार होतो मस्त. हे सतत हलवत राहायचं, म्हणजे हा खाली कढईला लागत नाही आणि कलरसुद्धा छान येतो. खमंग असा भाजून तयार होतो. बदामी कलरला येईपर्यंत हा रवा सतत हलवत भाजायचा. साधारण पाच ते सहा मिनटं लागतात हे भाजण्यासाठी. एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं. दोन वाट्याला सा साधारण पाच वाट्या पाणी लागतं. मस्त हा इथं भाजून तयार आहे. आता इथं आपण थोडं थोडं करून पाणी घालूया, म्हणजे छान होतं. पाण्यामध्ये छान एकत्र होतं आणि उकळतं पाणी घालायचं, म्हणजे रवा छान फुलतो. थोडंसं अंगाऱ्याची शक्यता असते, तर जरा सांभाळून घालायचं. थोडं थोडं घालायचं, म्हणजे गोळे पण होत नाही आणि छान एकत्र करून फुलून येतो रवा. या पद्धतीने मस्त एकत्र करायचं.
असं फिरवत आपल्याला कळतं की पाण्याचा अंदाज, त्यासाठी थोडं थोडं घालायचं. मस्त. आता इथे आपण साजूक तूप घालूया, यामुळे उपम्याची चव खूप छान लागते. दोन चमचे साजूक तूप घालून याला वाफ काढायची दोन ते तीन मिनिटांसाठी. आणि ही वाफ काढून झाली की यामध्ये कोथिंबीर पेरायची आणि छान एकत्र करून घ्यायचं. मस्त तयार आहे आपला फुललेला उपमा, मस्त गरम गरम खाण्यासाठी. त्यासोबत दह्यातली चटणी. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.